ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण मार्गावरील पलावा येथील रेल्वेवरील निळजे पुलाच्या पुनर्बांधणीचं काम 5 ते 10 फेब्रुवारी दरम्यान केलं जाणार आहे. त्यामुळे या काळात पलावा जंक्शनकडे जाणारी वाहतूक बंद ठेवली जाणार आहे. या कालावधीत या मार्गावरून जाणाऱ्या हलक्या वाहनांना विरुद्ध दिशेकडील रस्त्याने जाता येईल. मात्र जड व अवजड वाहनांना कल्याण शीळ रोडवर या काळात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. तसेच कोंडी टाळण्यासाठी वाहन चालकांनी खोणी तळोजा मार्गाचा तसेच डोंबिवली मोठा गाव मानकोली पुलाचा वापर करावा असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलंय.
नमस्कार, मी सचिन सांडभोर, पोलीस निरीक्षक, कोळसेवाडी वाहतूक उपविभाग. कल्याणकडून शिळफाट्याकडे जाणाऱ्या वाहिनीवर निळजे ब्रिज या ब्रिजचे काम भारतीय रेल्वे प्रशासनाकडून दिनांक 5 फेब्रुवारी रोजी रात्री 12 ते 10 फेब्रुवारी रोजी रात्री 12 या दरम्यान होणार आहे. त्यामुळे सदरचा ब्रिज हा या काळामध्ये वाहतुकीसाठी बंद असणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कल्याण शीळ मार्गाचा वापर जास्तीत जास्त टाळून पर्यायी मार्गांचा वापर करावा. जय हिंद.
शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.